आज आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची कटिंग डायरेक्ट कपड्यावरती कशा पद्धतीने करायचे. तर इथे मी 80 सेंटीमीटरचा हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता बरेच ब्लाऊज पीस 80 किंवा 85 अशा पद्धतीने असतात. तर आता जो काही काठाचा भाग असतो त्या बाजूने आपल्याला डबल फोल्ड कपडा करून घ्यायचा आहे. बंद बाजू आपल्याकडे ठेवायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने आपण बाही डायरेक्ट त्यावरती ठेवून घेतलेली आहे. या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. जिथे आपल्या बाहीचे जे काही पॉईंट असतात त्या पद्धतीने ही मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. उंची तर मिळालेली आहे, रुंदी सुद्धा मिळालेली आहे, त्याशिवाय कॅप हाईट सुद्धा मिळालेली आहे. तर आपण कॅप हाईट जी काही उंच बाही असेल तर त्यामध्ये 2.5 किंवा 2.75 इंचावरतीची घेत असतो. तर इथं मी आता घेतलेला आहे 7 इंच आपल्याला जी काही बाहीची फिटिंग असते ती, आणि या पद्धतीने आपण व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दंडघेरचं जी काही फिटिंग आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर आपण शिलाई मार्जिन 1.5 किंवा 2 आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो. ही झाली आपली बाही कटिंग. या पद्धतीने खूप सोपी आणि डायरेक्ट कपड्यावरती एकदम सोप्या पद्धतीने मी याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पाहू शकता ही आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, बाहीचा जर आपला दंड घेर मोठा असेल किंवा मग आर्महोल राऊंड मोठा असेल, मोठ्या साईजमध्ये शक्यतो या पीसमध्ये बसत नाही. तर आता हा पीस माझ्याकडं 80 ते 85 ऑलमोस्ट होता, त्यामुळे हा ॲडजस्ट होऊन गेलेला आहे. जर तुमचं आता चेस्ट size जर हेवी असेल त्यामध्ये आपल्याला आर्महोल राऊंड जे असतो थोडासा एक्स्ट्रा घ्यावा लागतो, मग इथं आपल्याला जॉईंट द्यावा लागतो. तर इथं मला जॉईंट द्यायची गरज पडलेली नाही, परफेक्ट असं बसून जाईल. तर आता हा आपला भाग जो आहे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी बंद जे काही आपला नवीन ब्लाऊज पीस असतो त्याचा काठाचा भाग असतो त्या बाजूने आपण बाही कट करून घेतलेली आहे. आता या साईडने आपण डायरेक्ट कपड्यावरती आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. एकदम तुम्ही नवीन जरी असाल, पेपर कटिंगचा कंटाळा आला असेल तर या पद्धतीने जर तुम्ही ही स्टेप बाय स्टेप फॉलो केला तर तुमचा सुद्धा ब्लाऊज जे आहे ते खूप सुंदर आणि परफेक्ट असं बसणार आहे. तर आता चेस्ट size कशा पद्धतीने काढायची ते पाहू शकतो आपण. चेस्ट size काढलेली आहे 9. आता तुम्ही म्हणाल चेस्ट size आता काढताय तर तुम्ही बाही आधी कशी कट केली, तर मी याचे माप अगोदरच घेतलेले होते तुम्हाला सांगण्यासाठी, मी नंतर तुम्हाला दाखवत आहे. तर इथं पाहू शकतो इथे मी रुंदी टाकून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवून घ्यायची आहे. या अगोदर सुद्धा मी बाही कटिंग पूर्ण ब्लाऊजचे मापे कसे काढायचे आहेत त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता सगळ्यात पहिलं म्हणजे आपण जी काही उंची असते त्याच्यामध्ये 1 इंच आपण कोणत्याही साईजमध्ये ॲड करत असतो, फोर टक्स प्रिन्स कट कोणत्याही असो.
यानंतर आता आपल्याला जो काही गळा आलेला आहे ते टाकून घ्यायचा आहे. 2.5 इंच आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि शोल्डर 3 घेतलेला आहे. त्यानंतर आता 5.25 इंचवरतीच आपण आर्महोल राऊंड घेतलेला आहे, एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो काही आर्महोल असतो 1.25 इंच 1 इंच आवडीनुसार आपल्याला घ्यायचा आहे. तर मी 1 इंच घेतलेला आहे बॅक साईडचा हा आणि दुसरा जो असणार आहे 0.25 इंचवरती आपल्याला त्याच्यामध्ये अंतर घ्यायचं आहे. बॅक साईडचा जो गळा आहे तो जास्त डीप नाही, त्यामुळे आपण या पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. तुमचा डीप येऊ शकतो, त्यामध्ये फक्त आपल्याला जो काही गळा असतो ते कमी करायची गरज पडत असते. जिथं आपण 2.5 आहे तर तिथं जास्त डीप असेल तर आपल्याला कमी घ्यावा लागतो. ते काही चेंजेस असतात ते थोडेसे लक्षात ठेवावे लागतात. तिथं 6 इंचवरतीचा आपण गळा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये काय बदल करायचा आहे ते पाहूया. इथं आपल्याला कमर घेर सुद्धा मोजून घ्यायची राहिलेली आहे, ती सुद्धा आपण मोजून घ्यायची आहे. कमर घेर तुमची कमी किंवा जास्त येऊ शकते. इथं मी 8 आलेली आहे, त्यामध्ये 1 इंच टक्स घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 1.5 इंच किंवा 2 इंच जी काही आपण शिलाई मार्जिन ठेवलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. ही झाली आपली परफेक्ट अशी बॅक साईडचा कटिंग करून घेण्यासाठी बॉक्स आपला तयार झालेला आहे. परफेक्ट अशी कटिंग आहे. तुम्ही अगदी नवीन जरी असाल, पहिल्यांदा जरी शिवत असाल तरी पण ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. आता बऱ्याच जणांना पेपर कटिंगचा कंटाळा येतो, तर डायरेक्ट तुम्ही ही पद्धत तुम्ही फोर टक्समध्ये नक्कीच करू शकता. आता हे झाला आपला टक्स बॅक साईडचा. बॅक साईडचा जो टक्स आहे आपण 4.5 ते 5 इंचापेक्षा जास्त घ्यायचा नाही, कारण मग फिटिंगमध्ये ओढल्यासारखं होऊ शकतं. तर हे झालं आपला बॅक साईड पूर्ण कटिंग तयार. आता आपल्याला फ्रंट साईडमध्ये काय काय चेंजेस करायचे आहेत ते पाहूया. इथं मी जशास तसा कपडा ठेवून घेतलेला आहे, पण मला इथं थोडासा कमी वाटतोय म्हणून मी थोडासा जास्त आपल्याला शिलाई मार्जिन द्यायची आहे म्हणून मला फोल्ड करून थोडासा वाढवावा लागला. त्यानंतर आता जशास तसं आपल्याला ही काही बॅक साईड आहे ती ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये काय काय बदल करायचे आहेत मी पुढे सांगत चालेन. तर इथं आपल्याला 0.25 इंच किंवा मग अर्धा इंच, शक्यतो 0.25 इंचच ठेवा, कारण जी काही आपण पट्टी वगैरे जोडतोय त्यामध्ये हुकलूप पट्टीची जी पट्टी असते त्यामध्ये ॲडजस्ट होतो. त्यामुळे इथे मी 0.25 इंच कपडा एक्स्ट्रा सोडलेला आहे. 0.25 इंच शक्यतो बस होतो. जशास तसा आपल्याला हा बॉक्स आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. आर्महोल राऊंडसुद्धा आपल्याला जशास तसा आखून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता जी काही आपले बॅक साईड आहे त्यामध्ये आपल्याला कुठे कुठे वाढवायचं आहे ते पाहूया. इथं गळा घेतलेला आहे 2.5 इंचवरतीचा आणि समोरचा जो गळा आहे तो सुद्धा आपण 5 इंचवरतीचा घेतलेला आहे. तुमचा कमी अधिक गळा येऊ शकतो, त्यामध्ये तुम्हाला हवे ते बदल तुम्ही गळ्यांमध्ये करू शकता. जर जास्त आवडत असेल, डीप आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये वाढवू शकता.
किंवा मग बोटनेक आहे त्याच्यामध्ये मग त्याचे भरपूर असे काही मापांमध्ये बदल आहेत, ते सुद्धा तुमच्यासोबत एखाद्या वेळेस नक्की शेअर करेल. आता हे झाले आपले जशास तसं मेन माप आहे. आता त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काय काय बदल करायचे आहेत ते पाहूया. इथं सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, उंची आपण जशास तशी काढून घेतलेली आहे, बॉक्ससुद्धा काय तयार करून घेतलेला आहे. आर्म होल राऊंडसुद्धा आपण जशास तसं टाकून घेऊन त्यामध्ये पाव इंच वाढवून घेतलेला आहे. समोरचा जो फ्रंट असतो त्यामध्ये थोडासा बदल करावा लागतो. आता इथं उंचीमध्ये आपल्याला आणखी 1 इंच किंवा मग अर्धा इंच प्लस करायचं असतं. आता हे का करायचं असतं, आपण 4 टक्स शिवतोय आणि कोणताही असला तरी आपल्याला फ्रंट बॅक साईडपेक्षा फ्रंट साईडमध्ये 1 इंच जास्त असतो. तर इथं मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये सरळ रेष द्यायची आणि इथून आपल्याला क्रॉसमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे, कर्व आकार. क्रॉसपट्टी 3.5, 3.25 किंवा मग 3 तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. आता इथे काय करायचं आहे, एक रेष देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला या दिशेने सुद्धा आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा ठेवून घ्यायचं आहे. आता इथं क्रॉसपट्टीमध्ये तुम्हाला जी काही रेष दिसते ती आपल्याला कट करून तिथले त्या पुढचा भाग घ्यायचा नाहीये. तुम्हाला कटिंगमध्ये सुद्धा पुढे समजेलच. या पद्धतीने इथे टक्स असतो, हा जो टक्स असतो, हा जो टक्स आहे 1 इंच किंवा आपण 1.5 इंचापर्यंत टक्स घेऊ शकतो. त्यानंतर इथं 1.5 इंचाचं अंतर ठेवायचं आहे. या पद्धतीने आपल्याला चार दिशेने हे पॉईंट काढून घ्यायचे आहे 1.5-1.5 इंचाच्या अंतरावरती. हे आपले 4 टक्स जे असतात ते तयार होतात. आता हे या बाजूचे जे टक्स आहेत तिथे आपल्याला जी शिलाई आहे ती पाव पाव इंचावरतीची ठेवायची असते या पद्धतीने. या पद्धतीने थोडीशी क्रॉसमध्ये इकडे एक शिलाई देऊन घ्यायची असते. त्यानंतर इकडे सुद्धा पाव पाव इंचाचा आपल्याला शिलाई मार्जिन देऊन घ्यायची असते. जे काही आपण 1.5 इंचाचा जो पॉईंट दिलेले आहे तिथेच आपल्याला ही शिलाई. आता बऱ्याच जणांकडे आपल्याला वेळ नसतो, त्यामुळे आपण डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा कटिंग या पद्धतीने करू शकतो आणि एकदम सोपी मेथड आहे ही, कुठेही जास्त किचकट नाहीये, त्यामुळे ही पद्धत खूप सोपी आहे आणि एकदम कमी वेळेमध्ये आपली ही कटिंग पूर्ण होते. तर या पद्धतीने आता ही आपले मार्किंग करून झालेली आहे. कटिंग कशा पद्धतीने करायचे, त्याच्यात काय बदल करायचे ते पाहू शकता. ही आता आपली कटिंग पूर्ण तयार होत आहे. इथे आपल्याला हा जो भाग आहे ओपन ठेवायचा आहे, कारण हा फ्रंट भाग आहे, बॅक साईड आपल्याला बंदच ठेवावी लागते. जर चुकून तुमच्याकडनं बॅक साईड जर ओपन झालेली असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, त्याच्यावर जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच त्याचासुद्धा मी लवकरच व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. या पद्धतीने गळ्या कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे आपण क्रॉसपट्टीचा जो भाग आहे इतका आपल्याला अर्धा ते 1 इंचाचा भाग आहे हा घ्यायचा नाहीये, कारण आपण अर्धा ते 1 इंच जवळपास 1 इंचाचा आपण शिल्लक कपडा ठेवलेला असतो, कारण ते कशासाठी, तिथं जो टक्स घ्यायचा असतो इकडे आपण पाव इंच ठेवलेला आहे आणि तिकडे 1 इंच हा जो कपडा आहे टक्समध्ये ॲडजस्ट होऊन जातो, त्यामुळे हा कपडा आपण एक्स्ट्राचा ठेवलेला आहे. याच्यामध्ये फक्त एवढाच बदल करायचा आहे. इकडच्या साईडनं ओपन साईडनं आपल्याला पाव इंच ठेवायचा आहे आणि पुढच्या भागातनं आपल्याला 1 इंचाचं मार्जिन म्हणून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही कटिंग पूर्ण तयार करून घ्यायची आहे या पद्धतीने. फ्रंटचा जो काही आर्महोल राऊंड असतो आतून असतो थोडासा पाव इंच आतनं असतो. या पद्धतीने कटिंग आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायची आहे. शोल्डर आपण राहिलेला जो पार्ट आहे कट करून घेतलेला आहे. पाहू शकता एकदम सिंपल आणि खूप सुंदर अशी आपली फोर टक्सची कटिंग तयार झालेली आहे. शिवाय यामध्येच आपण बाही कशी कट करायची आहे त्याची सुद्धा आपण माहिती यामध्ये पाहिलेली आहे. एकदम डायरेक्ट कपड्यावरती कुठेही पेपर कटिंग करायची आपल्याला गरज पडलेली नाहीये आणि वेळसुद्धा कमी वाचतो यामध्ये आणि फास्ट अशी आपली कटिंग होते. शिवायला सुद्धा जर तुमच्याकडे कस्टमरचे ब्लाऊज येत असतील तर या पद्धतीनेच तुम्ही कट करू शकता. मापांमध्ये जर काही बदल असतील तर त्यामध्ये तुम्हाला थोडाफार बदल करून घ्यावा लागतो. नक्कीच तुम्हाला यातील माहिती आवडली असावी. माहिती आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत अशाच पद्धतीने चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.